आपण लक्षामध्ये ठेवतो, कारण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना या आजच्या दिवशी ब्रिटिशांनी फासावर त्या ठिकाणी दिलं होतं. त्यांच्याप्रती आदरपूर्वक आदरांजली अर्पण करून मी काही गोष्टी पुढे मांडणार आहे. आता खरं पाहिलं तर आपण अनेक पत्रकार संमेलनं या ठिकाणी घेतली आणि महाराष्ट्रातले अनेक मान्यवर पत्रकार त्या संमेलनाला उपस्थित राहून त्यांनी त्याला मार्गदर्शन केलं. प्रत्येक अधिवेशनामध्ये काही ना काही प्रश्न मांडले जातात. मग पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मांडला जातो, कायद्याचा प्रश्न मांडला जातो आणि पत्रकार संघासाठी जागा आणि पत्रकार संघासाठी इमारत हाही प्रश्न मांडला जातो. त्याच्यासाठी नेहमीच आम्ही प्रमुख लोकांशी बोलत असतो.